नमस्कार. वर्षभरासाठी मटार कसे स्टोअर करून ठेवायचे याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. फ्रोझन मटारची रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. इथे मी दोन किलो हिरवे मटार घेतलेले आहे. मटार आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवायचा आहे, त्याच्यामुळे चांगल्याच क्वालिटीचे इथे मटार घ्यायचे आहेत. सर्दीच्या एंडिंगपर्यंत मटार छान पिकलेली असते, त्याच्या शेंगा छान अशा टणक मोठ्या मोठ्या झालेल्या असतात. अशाच मोठ्या शेंगाचे वटाणे बघून आपल्याला इथे घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने सगळे मटार सोलून घ्यायचेत. मटार स्टोअर करून ठेवण्यासाठी मटारचे मोठे मोठेच दाणे घ्या, कारण ते छान वर्षभरासाठी टिकून राहतात. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं मटार सोलून घ्यायचे आहेत. इथे मी दोन किलो मटार घेतलेले आहेत. जर तुम्ही मटार निवडण्यासाठी कोणाची हेल्प घेतली तर हे मटार पटकन सोलून होतात. वर्षभरासाठी आपल्याला घरचे हिरवे मटार पाहिजे असतील तर थोडीफार मेहनत घ्यावाच लागणार आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने सगळे मटार मी हे मटारचे दाणे वेगळे करून घेतले आहे. दोन किलो मटारमध्ये साधारणतः इथे दीड किलो हे मटारचे दाणे भेटले आहेत. खरं तर हे मटारच्या शेंगांवर असतं, तुम्ही शेंगा कुठल्या क्वालिटीचे आणतात, त्या भरलेल्या असतात का नाही, त्याप्रमाणेच आपल्याला इथे मटारचे असे छान मस्त दाणे भेटतील. मटार छान स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेणार आहे, कारण जेव्हा आपण मटार निवडले आहेत नकळत इथे घाण वगैरे जर बसली असेल ती निघून जाईल, याच्यासाठी मी इथे मटार स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आणि आपल्याला वर्षभरासाठी हे मटार स्टोअर करून ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे हे मटार धुवूनच घ्यायचे. एका चाळणीमध्ये हे मटार ओतून त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी मटारचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही मटारचे दाणे बघू शकतात किती छान स्वच्छ असे झालेले आहेत. आता गॅसवरती एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी उकळवण्यासाठी ठेवलं, त्याच्यात एक चमचा साखर आणि एक चमचा मीठ टाकून घेतलं. याच्यामुळे मटारचा हिरवा कलर जसाचा तसा राहतो. वर्षभरासाठी मटार छानपैकी हिरवेगार राहतात. आता चमच्याच्या मदतीने हे सगळं एकत्र करून घ्यायचं. शक्यतोवर मोठं पातेल्यात किंवा मोठ्या भांड्यामध्येच पाणी गरम करून घ्या. जर मोठं पातेलं तुमच्याकडे नसेल तर दोन ब्लांचमध्ये ही प्रोसेस केली तरी चालेल. आता पाणी छानपैकी गरम झाल्यानंतर छान त्याला उकळी आल्यानंतर इथे मी मटार टाकून घेतले आहेत.
तुम्ही बघू शकतात मटारचे दाणे वरती यायला सुरुवात झालेली आहे. आता अशाच पद्धतीने हे मटारचे सगळे दाणे जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत गॅसचा फ्लेम हा मोठाच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकतात इथे सगळे हे मटार वरती आलेले आहेत. पाण्याच्या तळाशी अजिबात इथे मटार बसलेले नाही आहेत. आता ह्या स्टेपमध्ये गॅस बंद करायचा आणि मटार पटकन काढून घ्यायचे. मटार जास्त ओव्हरकुक नाही करायचे आहेत. तुम्ही बघू शकतात मटारचा कलर किती छान असा हिरवागार आलेला आहे. आता हे मटार आपल्याला पटकन असे थंड करायचे आहेत. त्याच्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये गार पाणी घ्यायचं आणि त्याच्यात काही बर्फाचे खडे मी टाकलेले आहेत. हे काम तुम्ही आधीच करून ठेवायचं म्हणजे नंतर धावपळ होणार नाही. आणि गरम गरम मटार याच्यामध्ये टाकून द्यायचे. गार पाणी असल्यामुळे आणि बर्फाचे खडे याच्यात ओतल्यामुळे हे मटार छानपैकी पटकन असे गार होतात, त्याच्यामुळे हे नंतर पण शिजत नाहीत. तुम्ही बघू शकता थोड्या वेळासाठी याला असंच राहू द्यायचं आहे आणि पूर्णपणे हे मटार गार झाले याची खात्री झाली का लगेच याचं पाणी आपण काढून घेऊया. त्याच्यासाठी एक मी चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये हे मटार सगळे ओतून त्याचं आपण पाणी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने चाळणी व्यवस्थित अशी झटकून घ्यायची, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. आणि काही वेळासाठी याला असंच ठेवायचं म्हणजे पाणी छानपैकी निथळून जाईल. पाणी हे पूर्णपणे निथळून झाल्यावरती त्याच्यासाठी एक छान असा मुलायम कापड अंथरून घ्यायचा आणि त्याच्यावर हे मटार टाकून छानपैकी वेगवेगळे पसरवून घ्यायचे. याला ओव्हरलॅप करायचं नाही आहे, वेगवेगळे सुट्टे असे हे मटार पसरवून घ्यायचे. याला पूर्ण आपल्याला ओव्हरनाईट हे सुकू द्यायचे आहेत, याच्यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. हे बघू शकतात अशा पद्धतीने सगळं पाणी हे सुकलं गेलेलं आहे. आता याला स्टोअर कसं करून ठेवायचं याच्यासाठी एक अशी पॉलिथिन बॅग भेटते बघा, झीपवाली झीप पॉलिथिन बॅग मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असते. जर तुम्हाला भेटलीच नाही तर तुम्ही साध्या प्लास्टिकच्या पिशवीतसुद्धा हे मटार टाकून पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवू शकतात. आता हे मटार मी याच्यामध्ये भरून घेते आहे. पूर्ण फुल मटार भरायचे नाही आहेत, अर्धेच पिशवीत भरायचे आहेत आणि अर्धी पिशवी ही रिकामी ठेवायची आहे, कारण पिशवीमध्ये हवा थोडीशी खेळतीच राहिली पाहिजे, म्हणजे आपले मटार छानपैकी असे भरपूर वेळेसाठी स्टोअर राहू शकतात. हे बघा, अशाच पद्धतीने दुसरी पण पॉलिथिन बॅग मी भरून घेतली आहे आणि त्याची झीप ही पॅक करून घेतलेली आहे. आता हे मटार फ्रीजरमध्ये ठेवण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही हे बघू शकतात, एका वर्षापूर्वीचे हे मटार आहेत आणि जसेचे तसे मी हे फ्रीजरमधून काढलेत.
कलरसुद्धा त्याचा छानपैकी हिरवागारच आहे. अशा इझी मेथडने तुम्ही वर्षभरासाठी घरच्या घरी मटार स्टोअर करून ठेवू शकतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन.